जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Shourya academy nashik यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना जे पोलीस भरती करतात त्यांच्यासाठी आनंदाची न्यूज आहे की राज्यामध्ये 10,000 पोलिसांची मेगा भरती जाहीर झालेली आहे. सर्व वृत्तपत्रांना आलेले आहे, आपण एकदा बघू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्यामध्ये 10,000 पोलिसांची मेगा भरती आहे. आपले अप्पर पोलीस महासंचालक आहे यांनी 31 डिसेंबर 2025 पर्यंत जेवढे जिल्हा आयुक्तालयांना जेवढे रिक्त पद होणार आहे त्यांची माहिती मागवली. म्हणजे ती माहिती घेऊन लवकरात लवकर ऍड करण्याचे संकेत आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी चांगली प्रॅक्टिस करा. मी तुमच्यासाठी न्यूज घेऊन आलेलो, न्यूज सर्वांना माहिती आहे, परंतु मी यासाठी घेऊन आलेलो आहे की आपण लाईफ टाईम बॅच चालू केली, यासाठी आपण लाईफ टाईम बॅच केली आणि ह्या बॅचचा रिझल्ट आमचा सर्वात जास्त आहे. तुम्हाला माहिती आहे दरवर्षी आपण मोठा रिझल्ट देतो. तर लाईफ टाईम बॅच चालू केली, या लाईफ टाईम बॅच साठी आपण सकाळपासून म्हणजे तुम्हाला बघा मित्रांनो, सकाळपासून तुम्हाला सकाळी 7 वाजेपासून ग्राउंड चालू होणार, तर 9 वाजेपर्यंत ग्राउंड चालणार. त्यानंतर लेक्चरच्या बॅचेस असणार, तुम्हाला स्वतंत्र मुलांसाठी अभ्यासिका, स्वतंत्र मुलींसाठी अभ्यासिका असणार आहे. दर आठवड्याला टॉपिक टेस्ट असणार आहे, शनिवारी तुमची मिनी भरती असणार आहे. हे सर्व या बॅच मध्ये करून घेणार आणि तुम्हाला तुमचं वर्दी स्वप्न पूर्णच करून देणार. यासाठी आपली जी लाईफ टाईम बॅच आहे या बॅच साठी तुम्ही प्रवेश घ्या, जेणेकरून तुमचं यावर्षी वर्दी स्वप्न पूर्ण होईल. धन्यवाद.